पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी यशस्वी ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय सशस्त्र दलांच्या धाडस आणि बलिदानाचा सन्मान करण्यासाठी देशाच्या विविध भागात तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहे. भाजपने सुरू केलेल्या अकरा दिवसांच्या या मोहिमेचा उद्देश समुदाय आणि प्रदेशातील नागरिकांमध्ये राष्ट्रीय अभिमान आणि एकतेची भावना निर्माण करणे आहे, ज्यामध्ये देशभक्ती, राष्ट्रीय एकता आणि तिरंग्याबद्दल आदराचा संदेश देण्यात आला आहे. लडाखमध्ये ऑपरेशन सिंदूरच्या यशाचे औचित्य साधून सोमवार दिनांक एकोणीस मे रोजी सिन्नर तालुका भाजपाच्या सिन्नर शहर मंडळ अध्यक्ष सजन सांगळे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, सिन्नर विधानसभा निवडणूक प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे व सिन्नर तालुक्याच्या आजी माजी सैनिक यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य अशी तिरंगा रॅलीचे आयोजन शहरातील बस स्थानक येथून करण्यात आली. या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक, चिमुकले विद्यार्थी घोषणा देत आणि फलक आणि तिरंगा घेऊन सामील झाले होते. पहलगाममधील क्रूर दहशतवादी हल्ल्याला जोरदार प्रत्युत्तर देण्याची आवश्यकता होती, जी दहशतवादी अड्ड्यांवर अचूक हल्ला करून देण्यात आली. काही दिवसापूर्वी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानातून आलेल्या अतिरेक्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. पर्यटकांना त्याचा धर्म विचारून गोळ्या घातल्या. जी जी लीक हिंदू धर्माची होती त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा देशभर निषेध व्यक्त करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात हवाई हल्ले करून दहशतवाद्याचे अड्डे उद्ध्वस्त करण्यास सैन्यांना खुली सूट दिली. ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर भारतीय सशस्त्र दलांना अटळ पाठिंबा व्यक्त करण्यासाठी सिन्नरमध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. सिन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो माजी सैनिक या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. सिन्नर बस स्थानक येथून सुरू झालेली ही तिरंगा यात्रा महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, नेहरू चौक मार्गे नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सांगता झाली. यावेळी छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याचे पूजन करून विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आले. वैशिष्ट्य म्हणजे शंभर पेक्षा जास्त रिटायर फौजी जवानांचा उत्स्फूर्त सहभाग, तसेच करिअर अकॅडमीचे चारशे पेक्षा जास्त आर्मी भरती नवतरुण देशप्रेमी बांधव भगिनी व मुली तसेच पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू भगिनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रभक्तीपर वातावरणात देशभक्ती गीतासह जवानांसाठी उत्स्फूर्त घोषणांनी सबंध आसमंत भरून गेला. वातावरण पूर्णपणे देशभक्तीपर झाला.
यावेळी असंख्य माजी सैनिकांसोबत भाजपाचे सरचिटणीस ज्ञानेश्वर कुऱ्हाडे, शरद कासार, आदित्य केळकर, मीरा सानप, सविता कोठूरकर, किरण लहाने, सुभाष करपे, मंगेश परदेशी, योगेश सानप, रामचंद्र रोडे, संदेश शिंदे, विनायक कदम, सतीश सानप, गणेश क्षीरसागर, सुभाष शेळके, अकॅडमीचे सुदाम शेळके सर, शिवाजी पवार सर, गोकुळ आंधळे आदींसह कॉलेजच्या तरुण तरुणी, सिन्नरमधील सामाजिक संघटना आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एस सी एन न्यूजसाठी सुजल shitole.
मी मधुकर सोनवणे, माजी सैनिक संघटना सिन्नर तालुका अध्यक्ष. आज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी सिन्नर शहरामध्ये तिरंगा रॅली काढलेली आहे. ही तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश भारतीय सैनिकांचा सन्मान व्हावा, माजी सैनिकांचा सन्मान व्हावा, जवानांना किंवा लहान मुलांना प्रेरणा मिळावी यासाठी ही रॅली काढलेली आहे. भारतीय संघटना भारतीय माजी सैनिक संघटना यामध्ये सामील आहेत.
साहेब बोडके, सिन्नर तालुका त्रिदल अध्यक्ष. आज बावीस एप्रिल झालेल्या बॅड हल्ल्याच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मरणार्थ, सिंदूर हे ऑपरेशनाच्या स्मरणार्थ त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आज सिन्नर तालुक्यातील तमाम नागरिक आणि माजी सैनिक उपस्थित राहिले आणि त्यांच्या स्मरणार्थ हे भव्य अशी रॅली आयोजित केली आणि त्या रॅलीचे आयोजन सर्व नागरिकांनी, सर्व माजी सैनिक हे उपस्थित राहून मोठ्या उत्साहाने साजरी केली.
सैनिक संघटना सदस्य.
मी सुभेदार रतन सोनवणे, माजी सैनिक. न भूतो न भविष्यते, आजपर्यंत असं कोणी विचार पण केला नसेल की सिंदूर ऑपरेशन हे पाकिस्तानवर सक्सेस झालेलं आहे आणि पहलगाम हल्ल्यामध्ये जे आपले जे फिरायला गेलेले नागरिक त्यांना निर्घृण हत्या केलेली आहे त्यांची, तर त्या निषेधार्थ आज आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये रॅली, तिरंगा रॅली निघालेली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय किसान, जय जवान. आज आपल्या हल्ल्या आपल्या भारतावर जे भ्याड हल्ले होतात ते त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज आपण जी रॅली काढलेली, पाकिस्ताननी केलेले घातकी हल्ले आणि आज आपल्या महिला पर्यटनासाठी गेलेल्या अचानक त्यांनी हल्ले केले, अशा निर्वस्त्र शस्त्राशिवाय हे हल्ले करतात आणि हे गुपित डाव करतात. पाकिस्ताननी बऱ्याच वेळा असे गुपित डाव केलेले, पण आज त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. आज आपला पूर्ण भारत हा एकमय झालेला आहे आणि पाकिस्ताननी कधी आपल्या रस्त्यात जाऊ नये. आपले सैनिक हे डोळ्यात तेल ओतून रात्रंदिवस आपल्या भारतासाठी अहोरात्र कष्ट घेत आहेत, तरी आपल्या आणि आज आपल्या सर्वच जनतेने लक्षात घेतलेलं आहे का पाकिस्तान हा एक एकदम हरामखोर आणि खोटारडा देश आहे, म्हणून आपण पाकिस्तानचा निषेध करतो.
काही दिवसांपूर्वी पाकिस्तानच्या डुकरांनी पहलगाम या ठिकाणी घुसून निरपराध आपल्या देशातल्या नागरिकांना मारलं, धर्म विचारून गोळ्या घातल्या आणि त्यामुळे डोक्यामध्ये तिडीक आलेल्या भारतीय सैन्यांनी त्यांच्या कर्माला प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं. केवळ चारच दिवसात संपूर्ण पाकिस्तानी सैन्य गुडघ्यावर आणून ठेवलं. इतकं प्रचंड नुकसान आपल्या हिंदुस्थानी सैनिकांनी पाकिस्तानचं केलं की लढाई करण्याची इच्छा त्यांची राहिली नाही. आम्हाला आता सीज फायर करायचं आहे, आम्हाला आता लढायचं नाही, अशा याचना, अशा विवंचना त्या परदेशातील काही नेत्यांना करू लागले आणि त्यामुळे भारतीय सैनिकांचा या ठिकाणी आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सिन्नर तालुक्यामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली. या तिरंगा यात्रामध्ये आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान आहे की सिन्नर तालुक्यातले माजी सैनिक फार मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी झाले. आम्हाला या सैनिकांचा प्रचंड अभिमान आहे. यांनी या देशाची सेवा केलेली आहे आणि आजही देशाला जर गरज पडली तर हे सर्व सैनिक छातीची ढाल करून पुढे जायला तयार आहेत. या सर्व सैनिकांमुळे हा देश सुरक्षित आहे आणि देश तुमच्या आमच्या सारख्यांच्या ताब्यात या सैनिकांमुळे आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या सर्व सैनिकांना यांना त्रिवार अभिनंदन करतो. यांच्या पाठीशी या देशाची तमाम जनता सातत्याने उभी आहे, सिन्नरकर सुद्धा सातत्याने उभे आहेत. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. पुन्हा एकदा हे सर्व जमलेले सैनिक यांचे मनापासून कौतुक, मनापासून आभार.
आज खऱ्या अर्थाने जय जवान जय किसान जय विज्ञान ही जी घोषणा आहे ती खऱ्या अर्थाने आज आपल्या देशामध्ये सार्थकी ठरलेली आहे असं म्हटलं तर मला वाटतं वावगं ठरणार नाही. आज या ठिकाणी सर्व माजी सैनिक जमा झालेले आहे. एक देशाचा स्वाभिमान सिंदूर या ऑपरेशनमुळं आज देशामध्ये प्रत्येक नागरिकामध्ये एक देशाभिमान जागृत झालेला आहे. जय जवान जय किसान ही लालबहादूर शास्त्रींनी दिलेली घोषणा, नंतर पुढे अटल बिहारी वाजपेयींनी दिलेला त्याला जय विज्ञान ही उक्ती खऱ्या अर्थाने आपलं विज्ञान इतकं पुढे गेलं आहे की आपण शत्रूच्या अचूक ठिकाणी अचूक दुःखावरती आपण योग्य ते मीठ चोळलं आणि शत्रूचा नायनाट केला, अशी परिस्थिती या सिंदूर ऑपरेशनमुळे झालेली आहे. जगाला आपल्या सैन्याची, आपल्या हवाई दलाची, आपल्या नौकायनाची जी ताकद आहे ती सगळ्या उभ्या जगाला आज दाखवून दिलेली आहे. या सगळ्या सिंदूर ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या सर्व सैनिकांचं, सर्व आमच्या भगिनींचं, सर्व सैनिक भगिनींचं मनापासून अभिनंदन. त्यांच्या सगळ्या कृत्यामध्ये आमचा सर्वांचा सक्रिय सहभाग आणि या ठिकाणी आलेले सर्व माजी सैनिकांचा सुद्धा अभिमान की आज या देशाबद्दल असलेली आत्मीयता, असलेली समा स्वाभिमान हा त्यांनी पुनश्च एकदा दाखवून दिलेला आहे. आणि आजही काही माजी सैनिकांनी अशी आकांक्षा, इच्छा व्यक्त केली की आजही आम्ही हातात शस्त्र घेऊन शत्रूशी लढायला तयार झालेला आहोत.
तमाम स्वतंत्र सैनिक सैनिकांचा मी सिन्नर शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा प्रथम आभार मानतो, कारण त्यांनी एका हाकेवर आज सगळ्यात जास्त उपस्थिती दाखवून कुणी मुंबईवरून आलेले, कुणी नाशिकवरून आलेले, मी त्यांना पहिला शतशः नमन करतो आणि त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि विशेषतः किड्स ज्ञानदा अकॅडमी शेळके सर आणि पवार सर या आणि आंधळे सर यांचं पण मी आभार मानतो, कारण त्यांच्या त्यांच्या अकॅडमीचे म्हणजे होणारे सैनिक या कार्यामध्ये जे रिटायर सैनिक ते पण आले आणि पुढं फ्युचरमध्ये जे घडणारे ते सैनिक पण आले, म्हणून त्यांना एकदा शतशः नमन, सगळ्या सैनिकांना नमन. आणि असंच ऑपरेशन सिंदूर जे सक्सेसफुल झालंय त्याच्यासाठी मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
सिन्नर विधानसभेमध्ये अतिशय उत्साहाचं असं वातावरण आहे. ऑपरेशन सिंदूरच्या प्रचंड अशा यशानंतर या गौरवशाली नेतृत्वाच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूर अतिशय यशस्वी असं ऑपरेशन या भारतामध्ये झालं आणि त्यामध्ये पाकिस्तानचा धज्जा उडाला. खरं तर पाकिस्तानात ज्या ज्यावेळी कुरापती काढल्या त्या त्यावेळी भारताने अतिशय चोख असं प्रत्युत्तर दिलं. आज या ठिकाणी सिन्नर विधानसभेमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य तालुकाध्यक्ष असतील, सन्मान्य पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे पदाधिकारी असतील आणि विशेष करून ज्यांनी अतिशय संपूर्ण आयुष्य आपल्या देशासाठी, देशाच्या संरक्षणासाठी आयुष्य घातलं ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने आपल्या शूरवीर सैनिकांचं मनोबल वाढवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्याचप्रमाणे माजी सैनिकांनी आणि सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. जर खऱ्या अर्थाने या देशाला जर जगाच्या उंचीवर नेलं तर ते या नरेंद्रजी मोदी साहेबांनी नेलं.